नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूया तामिळनाडू राज्यातील महत्त्वाच्या अशा चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो चेन्नई येथे आज पंचावन्न कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली आहे त्यामध्ये गोलटी कांद्याला दोन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर गोल्टा कांदा तीन हजार रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे मिडीयम साईज कांदे तीन हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत मुक्कल साईज कांद्याला तीन हजार सहाशे रुपयांपासून तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे फुलबीक साईज कांदे तीन हजार सातशे रुपयांपासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार आठशे रुपयांपासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे चेन्नई येथे आंध्र प्रदेशातील नवीन कांद्याच्या दहा गाड्यांची आवक ही दाखल झाली होती आंध्र प्रदेश येथील नवीन कांद्याला तीन हजार रुपयांपासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई इथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान